सातारा महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामुळे देशभरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दोन जणांना अटक करण्यात आली आहे. निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि सॉफ्टवेअर इंजिनियर prashant bankar अशी अटक करण्यात आलेली व्यक्तींची नावं आहेत. सरकारी रुग्णालयामध्ये कार्यरत असणाऱ्या 28 वर्षीय महिला डॉक्टरने कथित स्वरूपात गळफास घेऊन आत्महत्या केली. 23 ऑक्टोबर रोजी त्यांनी फलटण शहरातील एका हॉटेलच्या रूममध्ये गळफास घेऊन जीवन संपवलं. हॉटेल कर्मचाऱ्यांना त्यांचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. महिला डॉक्टरने त्यांच्या तळहातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये गोपाल बदने आणि प्रशांत बनकर नावाचा उल्लेख केला होता. गोपाल बदनेवर बलात्काराचा तर प्रशांतवर मानसिक छळाचा आरोप त्यांनी केलाय. दरम्यान मंगळवारी 28 ऑक्टोबर 2025 रोजी महिला डॉक्टरच्या मृतदेहाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्याची माहिती पोलिसांनी दिली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार महिला डॉक्टरच्या शवविच्छेदन अहवालाद्वारे फास लागल्याने गुदमरून मृत्यू झाल्याचं कारण समोर आलंय. महिला डॉक्टरच्या मृतदेहाचे शवविच्छेदन एका अत्याधुनिक रुग्णालयात करण्यात आले आणि त्यांचे विसेरा शहराच्या आतील अवयव फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात येणार आहे, अशी ही माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान महिला डॉक्टरच्या मृत्यूनंतर त्यांचे व्हॉट्सॲप ऍक्टिव्ह असल्याचा गंभीर आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलाय. इतकंच नव्हे तर कोणीतरी त्यांचा फोन अनलॉक करण्यासाठी त्यांच्या फिंगरप्रिंटचा वापर करून यातील महत्त्वपूर्ण माहिती डिलीट केली असावी, असा दावा कुटुंबियांकडून करण्यात आला आहे.